Vade करण्यासाठी मी एक वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच माझ्याकडे अर्धी वाटी अशी दुधाची साय काढलेली होती, तर हेही यामध्ये मिक्स करते. तर हे ऑप्शन आहे वापरणं, नाही वापरले तरी चालेल, पण याने वड्यांना खूप छान चव येते. तर आपण ही आता मिक्सअप करून घेऊया. तर इकडे मी दोन्ही असं मलाई आणि जे तांदळाचं पीठ आहे छान असं व्यवस्थित असं मिक्सअप करून घेते. एक अशी आपली छान अशी मूठ अशी बनली पाहिजे, हे बघा याप्रमाणे. तर इथे चांगलं आपण मिक्सअप करून घेतल्याने छान असं आपली वडे खुसखुशीत होतील आणि चवी लागेल. तसंच एक चमचाभर असं मी ह्यामध्ये तूप घालते आहे, यामुळे आपल्या वड्यांना खूप अशी छान अशी चव येते. ते इथे मी तूपही मिक्सअप करून घेते आहे याप्रमाणे. तांदळाच्या पिठात तूप आणि मलाई मिक्सअप केल्यानंतर इथे मी वाटीभर अशी चवीनुसार गुळाची पावडर घेतलेली आहे. तेथे गुळाची पावडर आपण वापरलेली आहे, इथे तुम्ही साखरही वापरू शकता. तसेच थोडे तीळही टाकलेले आहे. तर इथे मी मीठही मिक्सअप केलेलं आहे. तर याप्रमाणे हे सगळं जे आपण प्रमाण जे टाकलेलं आहे ते चांगलं असं मिक्सअप करून घेऊया. तर इथे छान असं मिक्सअप झालेलं आहे. तर इथे मी एक वाटी असं गरम पाणी वापरते आहे. तर इथे मी मलाई जेवढी घेतली तेवढंच पाणी वापरते, गरम वापरायचं आपण, जास्त गरम करायचं नाही. तर इथे मी थोडंसं असं कोमटच पाणी करून घेतलेलं आहे आणि छान असं हे आपण पिठामध्ये मिक्सअप करून घ्यायचं याप्रमाणे. तर इथे याप्रमाणे छान असं मिक्सअप करून घ्यायचं. थोडंसं मी हे पीठ आहे ते थोडंसं असं ओलसरच ठेवणार आहे, जास्त घट्ट असं मळणार नाही. तर जर तुम्हाला जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्टही ठेवू शकता. तर इथे मी थोडंसं असं नरमच असं ठेवलेलं आहे, त्यामुळे वडे आपले बोटावर असे छोटे छोटे करायला थापायला छान पडतील. तर याप्रमाणे मी थोडंसं असं मिश्रण आहे ते सगळं असं थोडंसं असं सैलसरच ठेवलेलं आहे. तर थोडा वेळ आपण असं 15-20 मिनिटासाठी हे आता झाकून ठेवूया. तर इथे 15-20 मिनिटासाठी हे पीठ मी ठेवलेलं. आता आपण हे वडे करायला घेऊया. बघा, तर हे चांगलं आता असं मिक्सअप होतं, त्यामुळे 15-20 मिनिटं आपण ठेवल्याने तर इथे छान असे आपण आता गोळे करून आता अशा पद्धतीने बोटावरती असे गोळे आहेत ते थापून घेऊया. हे बघा, याप्रमाणे हे असे आपण वडे थापून घेऊया. अगदी टी टाईमसाठी छान लागतात हे वडे. तिथे आपण हे आता तव्यावरती आपण तूप घालून घेऊया आणि एक एक असे थापलेले वडे आहेत ते आपण सगळे करून घेऊया याप्रमाणे. ते इथे मी अजून एक व्हिडिओ माझा अपलोड आहे तांदळाचे वडे म्हणून, त्यामध्ये मी उकड काढून केलेले आहेत, तर तुम्ही तोही बघू शकता. तर हे तांदळाचे वडे जरा मी इन्स्टंट दाखवलेले आहे आणि ते मी पारंपरिक पद्धतीने दाखवलेले, तर व्हिडिओ माझा ऑलरेडी अपलोड आहे, तर तुम्ही बघू शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, नक्की बघा. ते इथे हे झटपट आपले वडे असे होतात, टी टाईमसाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी हे झटपट असे वडे तयार होतात. हे बघा, मी दोन्ही साईडने असे छान असे हे करून घेतले, शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत.
तर इथे आपण अगदी लहान मुलांना डब्यावरतीही देऊ शकतात आणि चवीला तर खूप भन्नाट लागतात हे. या पद्धतीने आपण उलटून पालटून असे दोन्ही साईडने करून घेतलेले आहेत. तसेच ही दुसरी बॅचही मी करून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने असं छान असा गोल्डन कलर आल्यावर आपण हे असे उलटपालट करून असे छान असे थापून घेऊया, करून घेऊया. ते इथे मी हे सगळे वडे आहेत ते करून घेतलेले आहेत या पद्धतीने. तर नक्की करून बघा तुम्ही असे वडे छान लागतात. तर टी टाईममध्ये आणि सकाळच्या नाश्त्याला असे झटपट होणारे असे हे वडे आहेत. तर नक्की करून बघा, छान असे चव लागतात. आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की हे वडे करून बघा.